आज खेबवडे इथं वीजवाहिनी सुरू करताना विजेचा धक्का लागून निगवे खालसा इथं राहणाऱ्या राहुल मारुती कांझर या वायरमनचा मृत्यू झालाय. आज सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास ही दुर्दैवी घटना घडली आहे. या घटनेची नोंद CPR police चौकीत करण्यात आली आहे. राहुल मारुती कांझर हा आपल्या कुटुंबियांसमवेत करवीर तालुक्यातील निगवे खालसा इथं राहत होता. गेल्या 8 ते 9 वर्षांपासून तो महाराष्ट्र राज्य वीज वितरण कंपनीकडं कंत्राटी पद्धतीनं वायरमन म्हणून काम करत होता. गेली काही वर्षे गावाजवळच असलेल्या खेबवडे इथं वायरमन म्हणून काम करत होता. आज सकाळी 10 वाजण्याच्या सुमारास राहुल कांझर हा खेबवडे इथं आला. यावेळी वीज वाहिनी सुरू करत असताना विजेच्या धक्क्यानं तो जागीच कोसळला. खेबवडे इथले ग्रामस्थ आणि त्याच्या सहकार्यांनी त्याला तत्काळ उपचारासाठी CPRमध्ये आणलं. मात्र उपचारापूर्वीच त्याचा मृत्यू झाला असल्याचं डॉक्टरांनी सांगितलं. राहुल कांझर याचा मृत्यू झाल्याची बातमी समजताच निगवे खालसा आणि खेबवडे इथल्या ग्रामस्थांनी CPR आवारात मोठी गर्दी केली होती. यावेळी तरुण राहुलच्या विजेच्या धक्क्यानं अकाली मृत्यू झाल्याचं समजताच राहुलच्या नातेवाईकांनी CPR आवारात एकच आक्रोश केला. या घटनेची नोंद CPR police चौकीत करण्यात आली आहे.